Saheb Ambedkar, उपस्थित पूज्य भंते सागर बोधीजी, श्रद्धा संपन्न देहाडे परिवार, त्याचप्रमाणे भालेराव परिवार आणि या दोन्ही परिवारांचे सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक, रिश्तेदार, आजच्या या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी दिवंगत कालकथित मयुरी कैलास देहाडे आणि चंद्र चंद्रहास विश्वास भालेराव या दोघांचे आज सोबत सोबत पुण्यतिथी या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. मयुरी देहाडे हे अगदी कमी वयामध्ये आपल्यातून निघून गेले. त्याचप्रमाणे चंद्रहास भालेराव हे सुद्धा आज आपल्यातून निघून गेले आणि या दोघांच्या सुद्धा अस्थि विसर्जन या पवित्र बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी त्यांच्या अस्थि विसर्जित केलेल्या आहेत. त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आज त्यांना आपल्यातून निघून एक वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणून बौद्ध धम्माच्या विनयाला अनुसरून प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्प धूप दीपाने पूजन करून दिवंगत कालकथित मयुरी देहाडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाईल. मी देहाडे परिवारातील सर्व सदस्यांना प्रथमतः सूचना करतो की आपण या ठिकाणी समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प धूप दीपाने पूजन करायचं आहे. आयुष्मान बौद्ध उपासक कैलास काशीनाथ देहाडे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका निर्मला कैलास देहाडे या दोघांना या ठिकाणी सूचना करतो की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. कॅमेऱ्यावर कुठे? तिकून जा, तिकून जा. पहिले बुद्धाला फुलं ठेवा, सुट्टे फुलं ठेवा बुद्धाला. पहिले दोन दोघ जण दोघ जण पहिले ठेवा हार इथं खाली. एक जण इकडून जा, एक जण पलीकडून जा. ठेवा समोर या भाऊ.
बाबासाहेबांना हार
Hello hello.
करा सरळ. फोटोवाले थोडं समोर घ्या ना. फोटोवाले फोटोच्या पाठीमागे पडू द्या हार. फोटो फोटोच्या पाठीमागे पडू द्या हार, पडू द्या हार सर. मेणबत्ती पेटवा.
तीन मेणबत्त्या पेटवा ह्या ते दोन पेटा
आम्ही ना मेणबत्ती राहणार नाही, फक्त अगरबत्त्या पेटवायचं काम करा. अगरबत्त्या पेटवा. करा वंदन. त्यानंतर आयुष्मान एकनाथ काशीनाथराव देहाडे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका मंगल एकनाथ देहाडे हे दोघ जण या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील.
ते स्वयंपाकाजवळ कोण आहे? तिथं तुमच्या नाही कोण यायचं स्वयंपाकाजवळ? भालेराव आई, ते स्वयंपाकाजवळ कोण आहे?
बाय बसेल.
करणार नाही.
समोरून घ्या ना, समोरून मागून घेऊ लागले.
इकडं
त्यानंतर आयुष्यमान बौद्धोपासक राहुल काशीनाथ देहाडे आणि बौद्धोपासिका सरला राहुल देहाडे हे दोघ जण या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प धूप दीपाने पूजन करतील. त्यानंतर आयुष्यमान बौद्धोपासक करण कैलास देहाडे सुद्धा या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील. त्याचप्रमाणे आजच्या या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी दिवंगत कालकथित चंद्रहास भालेराव यांची सुद्धा आज प्रथम पुण्यतिथी या ठिकाणी संपन्न होत आहे. भालेराव परिवाराच्या वतीने सुद्धा या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन होईल. कुसुमबाई विश्वनाथ भालेराव या आईंना सूचना आहे की आपण समोर येऊन प्रथमतः बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करायचं आहे. कुसुमबाई भालेराव. बाबासाहेब काही बसणार नाही काही इथे समोर. हा बाबासाहेब.
बाहेर ते बाहेर कुत्रे. वरती आहे बघा, वरती पुश करायची संजूला. आयुष्यमान भगवान भालेराव, भगवानराव भालेराव यांना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. त्यानंतर जया सतीश साळवे. आहे का सतीश? सतीश आहे का? सतीश नाही. हा?
जसे लिहिलं तसं.
कागदावर लिहिले तसं लिहिलं. मोठी राधा आहे का? हा. दीक्षा अमोल केदारे, दीक्षाबाई अमोल केदारे यांना सूचना आहे की आपण पुष्प धूप दीपाने पूजन करायचं आहे.
हे भंतेजीचंच आहे का हे?
हं. माझ्या यानं करायला लागलो होतो.
अच्छा अच्छा.
ते म्हणे माझ्या यानं करा.
त्यानंतर राधा गौतम सेरे हे सुद्धा समोर येऊन पुष्प धूप दीपाने पूजन करतील.
अशा पद्धतीने या ठिकाणी देहाडे परिवार आणि भालेराव परिवार यांच्या वतीने या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन झालेलं आहे. कार्यक्रमाला सुरुवात करूया. कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्व उपस्थितांना महत्वाच्या दोन सूचना आहेत. सूचनेकडे सर्वांनी बारकाईने लक्ष द्यायचं आहे. पहिली सूचना अशी आहे की ज्यांच्याकडे कोणाकडे आपला मोबाईल असेल त्यांनी फक्त वीस मिनिटांसाठी आपला मोबाईल सायलेंट मध्ये करून ठेवायचा आहे. आपल्या वैयक्तिक मोबाईलमुळे या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, कार्यक्रम चालू असते, वंदना प्रवचन चालू असते आणि मधातच कोणाच्या तरी मोबाईलची मोठ्याने बेल वाजते आणि सर्व लोकांचं लक्ष त्या मोबाईलच्या बेलकडे जाते. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये आपल्या वैयक्तिक मोबाईलमुळे अडथळा निर्माण होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. पूर्व सूचना देऊन सुद्धा जर एखाद्याच्या मोबाईलची यदाकदाचित जर बेल वाजलीच तर तो मोबाईल या ठिकाणी जप्त केला जाईल आणि पाचशे रुपये दंड राहील. पाचशे रुपये दंड भरण्याची वेळ आणि मोबाईल जप्तीची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपापल्या मोबाईलची खबरदारी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरी सूचना अशी आहे की हा कार्यक्रम बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून दोन बौद्ध भिक्खूंच्या हस्ते या पवित्र ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना हा कार्यक्रम पूर्णतः पार पाडेपर्यंत आपण कोणीही आपसामध्ये बोलायचं नाही. बऱ्याच ठिकाणी काय होतं, कार्यक्रम चालू असते, वंदना प्रवचन चालू असते आणि आमच्या लोकांच्या खाली मान घालून भारी गप्पा चालू असतात. आणि गप्पा काय असतात, आमच्या घरगुती गप्पा. शेतकरी असले तर शेतकरी म्हणतात सोयाबीन काढलं का हो? गहू कधी पेरणार आहे तुम्ही, आहे की नाही? आमच्या महिला महिलांच्या गप्पा काय आहे, तुमच्या लहान मुलीला काय मुलं आहेत, लहान जावई काय करतो, आहे की नाही? अशा घरगुती गप्पा या ठिकाणी न करता या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. ज्यांना कोणाला जास्तच बोलायची सवय आहे, ज्यांना गपचूप राहणं जमतच नाही, त्यांनी आपल्या जागेवर सावकाश उठायचं. समोर बघा तिकडं भरपूर झाडं आहेत, त्या झाडाखाली खुशाल गप्पा मारायच्या, परंतु इथे कार्यक्रम चालू असताना कोणी आपसामध्ये बोलायचं नाही. त्या महत्वाच्या दोन सूचना आपणा सर्वांसाठी होत्या. सर्वांनी हात जोडावं, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. अशा हात जोडायचे, असे छातीशी हात जोडायचे. काही काही लोक हात जोडतात असं खाली मांडीवर सोडून देतात, जसं काही हातामध्ये जीव नाही राहिला, जसं काही हात गळून गेले, जसं काही. आणि माझे छातीशी हात जोडून मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो
Welcome to our music room. The Bluetooth device is ready to pair.
भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. भगवता धम्मो Dhammang namassami. Supatipanno bhagavato sāvaka sangho sanghang namami. Okasa vandami bhante dvaratayena kattang sabbang aparadhang khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okasa vandami bhante dvaratayena kattang sabbang aparadhang khamatu me bhante. Okasa ahang bhante tisarane saha panchasilang dhammang yachami anugrahang katva detame bhante. Dutiyampi tatiyampi ahang bhante tisarane saha panchasilang dhammang yachami anugrahang katva silang detame bhante. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddhang saranang gacchami. Dhammang saranang gacchami. Sanghang saranang gacchami. Dutiyampi buddhang saranang gacchami. Dutiyampi dhammang saranang gacchami. Dutiyampi sanghang saranang gacchami. Tatiyampi buddhang saranang gacchami. Tatiyampi dhammang saranang gacchami. Tatiyampi sanghang saranang gacchami. Trisaranagamana sampunnang. Panati pata veramani sikkhapadang samadiyami.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। त्रिशरणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन संपादेत। साधु साधु साधु। धम्मं नमामि, संघं नमामि। दिवंगत कालकथित मयुरी देहाडे आणि दिवंगत कालकथित चंद्रहास भालेराव यांना आपल्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या जाण्याने निश्चितच या दोन्ही परिवारामध्ये फार मोठी मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी चंद्रहास भालेराव आणि मयुरी देहाडे यांचे चार महाभूत आणि पाच उत्पादन स्कंद या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जिथे कुठे उत्पन्न झाले असतील किंवा उत्पन्न होणारे असतील, त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंदांना एक सुगती मिळण्यासाठी आणि या कार्यक्रमात आलेल्या सर्व उपासक उपासिकांच्या हिता आणि सुखासाठी, मांगल्यासाठी या ठिकाणी बुद्ध पूजापाठ, वंदना, त्रिरत्न वंदना आणि परित्राण सुत्तपठण होईल. ज्यांना कुणाला बुद्ध पूजापाठ वंदना म्हणता येत असेल त्यांनी आमच्या सोबत सोबत बोलायचं आहे आणि म्हणता येत नसेल तर सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने हात जोडून आपण सर्वांनी बुद्ध पूजा पाठ वंदना ग्रहण करायची आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा संबुद्धस्स. नमो वनगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्सं सिरिपादस्वरोर्मे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुण्येन मेतेन लभामि मोक्षं। पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं। घनसारपदीपेनं दीपेन तमदंसिनं तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवान् धातून् धातुगव्ये लङ्काय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके चतुपे सब्बे बुद्धस्य बिम्बे सकलदश दिशे केशलोमादिधातु वन्दे। सबेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि। वन्दामि चैत्यं सब्बं सब्बठानेषु पतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं
सकलं सदा।
यस्य मूले निसिन्नो वं सब्बारी विजयं अक्कां पत्तो समयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देव मनुष्याणां बुद्धो भगवाति। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्युपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो
मे शरणं वरं।
एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। स्वाक्षातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहि पासिको ओपनायिको पच्चतं वेदितवो विञ्ञूहिति। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पच्युपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सामिचि पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसारियन्तं शरणं गच्छामि. ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पचुपन्ना च ये संघा अहं वन्दामि नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेनं होतु ते जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देऽहं संघं च तिविधोत्तमं संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं. यं किञ्चे रतनं लोके विद्यति विविधं कुतो रतनं संघसमं नत्थि तस्मा सोत्थि भवन्तु मे. संघो विशुद्धो वरदक्षिणय्यो सन्तीन्द्रियो सापमलापहीनो गुणेहि नेके समेधिपतो अनासो संघं नमामि. इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म
पटिपत्तिया संघं पूजेमि.
अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरणं महापरिमुच्च स्वामी. इमिना पुण्यकमेणं मामे बालसमागमो सन्तं समागमो होन्तु याव निब्बाणपत्तिया. देवो वसन्तु कालेनं सहस्रसम्पत्ति हेतु च पीतो भवन्तु लोको चं राजा भवतु धम्मिको. दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता च निभय्या शोकपत्ता च निशोका होन्तु सब्बेपि पाणिनो. एतावता च अम्मेहि सब्बतं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्ब सम्पत्ति सिद्धिया. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महेन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनम्. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महेन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु धम्मदेशनम्. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महेन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति.
Sabbītiyo vivajjantu sabbarogo vinassatu mā te bhavatvantarāyo sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabba mangalam rakkhantu sabba devata sabba buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba mangalam rakkhantu sabba devata sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba mangalam rakkhantu sabba devata sabba sanghānubhāvena sadā sotthī bhavantu te. बोला साधु साधु साधु. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.